विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बावी तालुका माढा या ठिकाणी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले असून या बैलगाडा शर्यतीची संपूर्ण तयारीही झाली असल्याचं कार्यक्रमाच्या आयोजकांकडून बोललं जात आहे. या बैलगाडा शर्यती महाराष्ट्रातील नामांकित बैलगाडा मालकांची हजेरी लावणार असल्याचंही बैलगाडा शर्यतीचे आयोजक यांनी सांगितलंय. आजवर अशी चित्तथरारक स्पर्धा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरवण्यात आली नसेल अशी काळजाचा ठोका चुकवणारी स्पर्धा भरवण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील यांचे समर्थक रात्रंदिवस कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, तृतीय पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, चौथे पारितोषिक एकावन्न हजार एकशे अकरा, पाचवे पारितोषिक एक्केचाळीस हजार एकशे अकरा, सहावे पारितोषिक एकतीस हजार एकशे अकरा आणि सातवे पारितोषिक एकवीस हजार एकशे अकरा दोन हजार शंभर अशा भरघोस पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. तसेच गट विजेत्या गाडीस दोन हजार रुपये पारितोषिक देण्यात.